नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आणि आता आपण जाणार आहोत साखरपुड्यात. तर गावाकडचो साखरपुडो कसो असता हे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. बायोचो साखरपुडवा. तर या व्हिडिओत कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ माझी कंटिन्यू. बबलूच्या बहिणीचं लग्न लग्न म्हणजे आता साखरपुडवा आणि सव्वीस तारीखला लग्न ना, आज चोवीस तारीख आहे, चोवीस तारीखला आज साखरपुडवा. आणि तुम्ही बघता ती सगळी मंडळी या समोर. त्याच्यानंतर आजच हळद आहे, त्याच्यामुळे बबलू आमची सोय करणार हळदीची. त्याच्यामुळे आता बबलूक धरून राहावंच लागणार आमका निदान हे तीन चार दिवस तरी. नंतर तर मित्रांनो हे बघा, या ठिकाणी विडे काढले जातात. म्हणजे जी साखरपुड्यात जी पारंपरिक पद्धतीने हे सगळे विधी केले जातात. आता नवऱ्याच्या साईडने आता विडे काढूचं काम चालू आहे. अगोदर काढलेले ते नवरी मुलीच्या साईडने काढलेले आहेत. तर मित्रांनो ही जी काय समोर तुमका मंडळी दिसता तर ही जाणकार मंडळी आहे.
जानकर मंडळी ठेवलेली आहे.
तर त्याच्यामुळे ह्यांनी नवऱ्याक जे काय प्रश्न विचारायचे होते ते ह्यांनी प्रश्न विचारल्याने नवरो थोडो हडबडलो ह्यांचे प्रश्न बघून. तर हे सगळे म्हणजे मेन माणूस आहेत. साखरपुड्यात गेल्यानंतर ह्यांचा काम असता नवऱ्याक प्रश्न विचारूचे. जाणकार व्यक्ती हे सगळे वाडीतले. तर मित्रांनो या दिदी या. आणि कधी कधी इलं तू?
सकाळीच आली मी.
सकाळी स्पेशल साखरपुड्यासाठी.
स्पेशल लग्नासाठी.
साख पहिलं साखरपुडो.
हा, पहिला साखर.
हां, त्याच्यानंतर म्हणजे ही नवरीची हे आजच इला आणि साखरपुडा केला.
इंटरव्ह्यू.
म्हणजे जसं बॅग ठेवला तसाच हा इला. आणि आता म्हणजे आता लग्नापर्यंत अस ना तू?
हो, पाहुणार करून जाणार.
पाहुणं म्हणजे सगळा वसूल करून जाणारा. पाच परतावून होतला तेव्हाच जातला. आमका चिकन शिल्लक ठेव.
लग्न करतात त्या ठिकाणी साखरपुडा केलेलो असा नातीचा नाही नाही विठ्ठल म्हटला मी मुलीचा. त्याप्रमाणे ह्याचं काय म्हणून जे काय ते उपमान काढलेले आहेत त्याप्रमाणे ते मान्य करून घे. काय जरी अडचणी असल्या बाजू कर आणि जो काय म्हणून खारेपाटण ना करले करले जे काय म्हणून या ठिकाणी जे काय म्हणून साखरपुडा गेले त्या ठिकाणी जे काय अडचण असतात कोणती तऱ्हेची असतात ते काय उपमान काढलेलं असतात त्याप्रमाणे मान्य करून घे. कोणत्या तऱ्हेची अडचण असते बाजू कर. या ठिकाणी साखरपुडा होता, साखरपुडा कसली अडचण असते काय होटी भरतात या ठिकाणी अडचण न पडता याचा जोडा चांगल्या तऱ्हेने चालत आणि चांगल्या ह्यानी नांदात असा करून त्यांना राजी असून खात्री पटून चारी पण सांभाळ कर. त्याप्रमाणे हे जो काय म्हणून ठिकाणदार महापुरुष आ ठिकाणचा तो आज याचा पूर्व समय या ठिकाणचं मागीलचं भूमिका मागीलची आज चालती भूमिका आज काय त्यांच्या त्याप्रमाणे विडे काढलेले ते मान्य करून घे. कोणत्या तऱ्हेची अडचण अडचण असती ते बाजू करून या ठिकाणी कोणती अडचण न ठेवता आचरण संरक्षण देतो संरक्षण म्हणून संरक्षण करून या ठिकाणी विठ्ठल त्याची जी काय मुली दिली आहे या साखरपुडा त्याची जे काय तयारी आहे या ठिकाणी केलेली असतात त्याप्रमाणे खात्री करून घे. चारी पण सांभाळ करून त्यांना ते सांभाळ करतात आणि चारी पण ते काय बोलले मागे काय लक्षात सगळं विसर्जन होतं.
युट्यूब पण माहिती आहे, पण दिसता माहिती नाही हा. बघित नाही म्हणून आमका माहिती आहे.
तेच नाही, आमचं कसं ते ठराविक जाब असतात ना, त्याच्यामुळे काय
आम्ही तरी
अगोदर जमवत एकदा मी ऐकून घेतले ना ते लक्षात राहावं, त्यांचं रवतच नाही ना. खिडकी भरपूर डोळे लागले, ते मान्य करून घ्या.
गोड गोड पाणी
कोयती चांगली फोडलं तर खाली पुरं हात काप तिथपासून हाताना पकडलं.
गोड गोड पाणी, गोड गोड होतले पाना.
ए आधी विचार त्यांका सुपारी फोडूया का मी हात का लावतो.
साखरपुड्याची सुपारी फुटली.
तो व्हिडिओ घे आधी.
तर मित्रांनो हे बघा आता विडो प विडे पण वाटून झाले आहेत. हे विडे जे असतात ते पाहुणे मंडळींका दिले जातात आणि आपल्या वाडीतील जे ग्रामस्थ इलेले असतात, माणसं इलेली असतात तर त्यांका दिलो जाता, कारण ह्यो मानाचो विडो असता, ह्यो मान म्हणून दिलो जाता. बिमित पण बघतलो.
गो समजे तुमचो पेडो आणा काय तो काय तू आणि रापचवलं थंय हो.
तर आता केक कटिंग होणारा झाली, अंगठी घालून झाली, आता केक कटिंग थोड्याच वेळात. बा केक इलो एंगेजमेंटचो केक बघू आता कसलो आणले नाही, कुठलो फ्लेवर काय माहीत नाही, पण आता खाऊक मिळता की नाही ह्या पण नाही माहीत हा. एक एक होय तर यावा हे यावा. चला कट करा, दोघांनी हात धरा एकमेकाचो आणि कट करा. हा मस्त, एक नंबर. तर झाला साखरपुडो झालो हा आणि आता पाहुणे मंडळींका जेवण वाढूचा काम चालू हा. हे बघा तुम्ही बघतास, डाळ भात, वाटाण्याची भाजी, कोबीची भाजी, पापड ह्या सगळा काय असता जेव. तर आता केक पण कटिंग झालो हा. बघा मी पण आता जेवक बसलोय आणि माझ्या पुढ्यात आता भात लोणचा येला आणि माझ्यासोबत दीपक नाना पण हा.
ठेवलेलो हा.
पाण्याची वाट बघता, पाणी का अजून इला नाही. आणि आपल्यासोबत हेमंत, हेमंत माका सांबार नको हा.
माका घाल मग.
हां हा माका डाळ आणि इथे स्वतः डाळ घेऊन असाच लवकर काय ना काय येत जाऊ द्या. तन्मय, तन्मय शेठ इकडे भाजी बिजी वाडा आम्हाला.
याऊ दे तुला.
भाजी मस्तपैकी वाडा. हा, परत येऊक नको तुका, व्यवस्थित वाढून जा. अजून वाढ. ओके बास, चला. हां चल चल, चांगला आहे, व्यव- मस्त आहे जेवण, टेस्ट चांगली आहे ना. हां हां कोबी, चल कोबी वाढ. आणि बरेच दिवसांनी वाढपी म्हणून काम करता, आजच बघितलंय मी, करू दे. मनीष चल कुरकुरे. हां कुरकुरा स्पेशल. नको नको तेलकट नको, दीपकला तेलकट नको. तर चला आता मी पण जेवक सुरुवात करतोय. तर आता बसली ही शेवटची पंगत, जे वाढूक होते ते सगळेजण बसले हो. कारण त्यांच्यासमोर हे बघा सगळे बादले आणून ठेवलेले, म्हणजे ह्यांका कसा जेवढा हवा तेवढा तुम्ही खावा. आणि हे बघा हे नानगोआ, नानग्या जेवण कसा स्पेशल मुंबईवरून इलेलो हा माणूस ह्यो. आणि ह्या जेवण तुका मुंबईत मिळता काय रे नानग्या? हा आणि ही चव मग शेवटी गावाक जा हा, आता मुंबईत नाही हा. बरोबर ना? मग साखरपुडो झालो हा. आणि तुम्ही व्हिडिओत बघितलात तर व्हिडिओ कशी वाटली सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन नसाल तर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो खूप दिवसानंतर ही व्हिडिओ येली, कारण बिझी शेड्यूल होता, जॉब करूचो लागतात, त्याच्यानंतर फावल्या वेळात हे सगळे गोष्टी करूचे लागतात. तर तुमचो सपोर्ट असा तर काहीच अशक्य नाही.